नमस्कार मी तेजल खिल्लारे लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनल मध्ये मनापासून स्वागत क्रांतिकारी कालपासून आम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहत आहोत की महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली ताई कर, या जागे झालेल्या आहेत आणि त्यांनी पुढाकार घेतलेला आहे प्राजक्ता माळी ज्या अभिनेत्री आहेत त्यांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि आम्ही त्यांचं अभिनंदन करतो रुपालीताईचं की आपण जागे झालात आणि प्राजक्ता माळी या ज्या महिला आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आपण पुढाकार घेतलाय परंतु परभणीमध्ये जे पोलिसाच्या माध्यमातून कोम्बिंग ऑपरेशन झालं त्या ठिकाणी दलित मागासवरुप्याच्या ज्या काही वस्ती आहेत त्या वस्तीमध्ये पोलिसांनी हल्ला केला तिथल्या महिलांचं केस पकडून त्यांना बाहेर ओढत ओढत पोलीस चौकीमध्ये नेलं त्यांच्या गुप्तांगावर मारला त्यांना अनेक जखमा दिलेल्या आहेत आजपर्यंत त्या महिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आपण त्यावेळी कुठे होतात तुम्हाला त्या महिलांची आठवण आली नाही अनेक दिवसापासून मी तुम्हाला कॉल करत आहे की एवढा मोठा भयंकर अन्याय अत्याचार झालेला आहे महिला जखमी आहेत बुद्धिस्ट आहेत दलित आहेत मागासवर्गीय आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही तुम्हाला कॉल करतोय पुढाकार घेत नाही कॉल अटेंड करत नाही मेसेजचा रिप्लाय करत नाही आणि तुम्ही अभिनेत्री आहेत प्राजक्ता माळी म्हणून तुम्ही पुढाकार घेता मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जाग येते पर्वणीच्या विषयी तुम्ही त्या महिलांना न्याय देण्यासाठी कुठे होतात तुम्हाला झोपला होतात का कुंभकरण झाला होतात का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो की ह्या ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकतकर या जातीवादी आहेत यांना द्वेष आहे बौद्धांचा दलितांचा मागासवर्गीय महिलांचा त्याच्यामुळे यांना लवकरात लवकर महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून आपण हकलपट्टी करावी यांचा राजीनामा घ्यावा आम्ही अजितदादांनाही विनंती करतो की अशा महिलांना तुम्ही ठेवू नका ते जातीवादी आहेत तुम्ही सर्वांना घेऊन चालवणारे आमची ताई आमची भगिनी ठेवा त्या पदावरती आम्ही त्यांचं समर्थन करू आणि लवकरात लवकर याचा राजीनामा घेतला नाही तर महाराष्ट्र मुंबईमधील महिला आयोगाच्या कार्यालयाच्या बाहेर भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करू कारण अशा जातीवादी महिला आयोगाच्या चा अध्यक्ष आम्हाला चालणार नाहीत आणि यांची हकालपट्टी केल्याशिवाय आमचंही आंदोलन शांत बसणार नाही थांबणार नाही आणि अशा महिला आयोगाचा रुपालीताई चाकणकरांचा ज्या जातीवादी आहेत जात धर्म पाहून काम करतात न्याय देण्याच्या भूमिकेत काम करतात अशा रुपलिताईचा आम्ही तीव्र निषेध करतो जय भीम जय भारत लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद